बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
प्रांजली, आज पप्पांचा पन्नासवा वाढदिवस असल्याने दोन शब्द तुला बोलावेच लागतील.
आज आमच्या पप्पांचा वाढदिवस आहे आणि आम्हाला खूप छान वाटतंय. आम्ही इथे सगळे जमलोय, खूप छान डेकोरेशन केलंय, मस्त बड्डेची जोरात तयारी केली आहे. खूप छान अं, जेवण वगैरे सगळे आम्ही सोय केली आहे. खूप एकदम भारी वाटतंय, वातावरण खूप छान झालं इथे. आणि आज माझ्या वडिलांना पन्नास वर्ष कंप्लीट झालेत आणि ह्याचा आम्हाला खूप आनंद झालाय. आणि अशाच प्रकारे आपण पुढचं बघूयात बड्डे कसं सेलिब्रेट करतायत, तुम्हाला पुढे आम्ही दाखवू. आता तर मी तुम्हाला बड्डेची आपले डेकोरेशन दाखवते, आपण कसं सजवलंय वगैरे सगळंच. तर चला, तर हे बघा, असं आम्ही बड्डेचं डेकोरेशन केलंय, खूप सुंदर आमच्या जिजूंनी केलेलं आहे. आणि हे पन्नास आता हे बघा, आज पन्नास वर्ष कंप्लीट होतील त्याबद्दल. आणि इथे सगळे तुम्ही केक बघू शकता, तो चॉकलेटचा आहे, परत व्हाईट फॉरेस्ट आहे, हे चॉकलेटचे दोन फ्लेवर आहेत,
हा इकडं मानस आहे, तिकडं महेश, महेश मॅक आणि तिकडे नागे दादा, तो काहीतरी चगळत असतो बघा देवा.
एक रसमलाई आहे
आणि इकडं बोला,
आणि खूप मस्त डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही सगळे पण या बर्थडेला
एन्जॉय करा आणि खूप एन्जॉय करा.
एन्जॉय करा आपण सगळे.
आणि इकडे बघू शकता तुम्ही बर्थडे बॉय, तर ते त्यांचे दोन शब्द आपण ऐकू. आज तुमचा बर्थडे, आज तुम्हाला काय वाटते? दोन शब्द बोला.
आम्हाला आनंद झालाय, याचा अर्थ खूपच आनंद होणार आम्हाला,
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
कारण माझे तीन तीन चार मुली, तीन चार जावा आहे आणि माझे परम मित्र सगळे माझ्या बड्डेला खुशीने आलेले आहेत आणि हसी खुशीने माझा बड्डे हा जोरात होणार आहे.
मित्र पण आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
तरी पण माझा गावाला चॅलेंज आहे, ऐसा बर्थडे करके दिखाओ फिर बताओ.
ई ते सचिन काका, त्यांना विचारू दोन शब्द, ते बोलतील बर्थडेच्या विषयी. बोला.
आमचे मित्र आनंद दादा, आमचे जीवाभावाचे मित्र खास, पहिल्या पहिल्यापासून आम्ही त्यांच्या बरोबर आणि बरोबर सोबतीला असतो. असे आमच्या मित्रांकडे आम्ही आज आलेलो आहे बर्थडेला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आनंद शेठ यांना. दिलदार व्यक्तिमत्व असं शोधून सापडणार नाही असे व्यक्तिमत्व आहेत. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you. काकांनी पण बर्थडेच्या शुभेच्छा दिल्या आहेत, काकांनी पण दिलेल्या आहेत.
हो हो हो
आता बघू पुढे बबलू दादा बोले. आता बबलू दादा काय बोलतोय बघू. बोला बबलू दादा.
अत्यंत प्रेमळ व्यक्तिमत्व आणि दिलदार दिलखुलास व्यक्तिमत्व. त्यांच्या बड्डेला आम्ही आवर्जून हजर राहू आणि आम्हाला खूप आनंद आहे, त्यांनी फिफ्टी गाठलेली आहे आणि half Century त्यांची जी झालेली आहे त्याबद्दल आम्हाला खूप अत्यानंद होत आहे.
Thank you, thank you.
भलेही ते पन्नास वर्षाचे झाले असेल तरी ते पन्नास वर्षाचे वाटत नाही, आहे नक्की आहे.
आईला
चार मुलींचे वडील आहेत ते, चार जावई आहेत त्यांना, तरी देखील अं, खूप लहान लहान मुले असेल असं वाटतं. असं त्यांचं नेचर आणि अं, ते त्यांचा दिसण्याचा जो आहे तो प्रकार, त्यांची पन्नाशी वाटत नाही, पण त्यांचं पन्नाशी आज आहे हे कन्फर्म आहे.
Thank you. आता बघू महेश काय तुम्ही बोलाल. महेशचं टाटा बाय बाय चाललेले आणि मानस मानसकडे जाऊ आता. मानस मानसला विचारू. मानस, आज पप्पांचा पन्नासावा वाढदिवस आहे. काय बोलशील तू?
पोरासाठी काय पाहिजे, त्याचा बाप्पा पन्नास वय आणि एवढं मोठं साम्राज्य उभं केलं स्वतःच्या जीवावर, ही माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे.
हम्म
आणि माझ्यासाठी पण काय भरपूर काय काय केलेलं आहे.
आणि पण मी खूप मोठं सरप्राईज आणलंय.
आणि मी त्यांच्यासाठी आज माझ्यापासून एक, त्यांनी जेवढं केलं ते तर नाही करू शकत, पण एक छोटीशी भेट आणली मी त्यांच्यासाठी, ती नंतर देणार.
thank you thank you. बघू आता तुमची आता या ताई आहे, त्या ताईंना पण विचारू. ताई काय तुम्ही भूक लागली?
काय नाही, मला भूक लागली.
अरे बापरे, इकडे भूक लागली.
मला भूक लागली खूप.
आणि गाईस आणि गाईस ताई जेवायला आलेत बर्थडे.
गाईज, हा, मी चहा बिस्किट नाही खाल्लं संध्याकाळी, खूप भूक लागली.
तुला चहा बिस्किट देतो. केक खाणार आहे आता ती बरोबर. मॅक तुम्ही काहीतरी बोला, दोन शब्द काहीतरी बोला.
माझ्या आजारपणामुळं मी काय बोलू शकत नाही.
ठीक आहे, आता हे टाकण्यात येणार आहे. आता इकडे दुसरीकडे जाऊ आपण. हा, माझ्या बायकोला विचारू. बायको चला तुम्ही बोला काहीतरी. ती पण लाजते. तू
आणि मी तर खूपच हॅपी.
सगळ्यांची भांडण झाली, त्यात माझी काही चुकी नसताना या माणसाने माझ्यावर आरोप लावलेला आहे.
बघा बघा, या माणसाला बोलून टाकलं हिला.
या बाईने माझ्यावर आरोप लावलाय.
कायदेशीर तिला कारवाई होऊन जाईल. पप्पांचा बर्थडे, पन्नासावा वाढदिवस आहे, तू काय बोलशील? बोल जरा.
मी काय नाही बोलत बाबा.
पप्पाला लव्ह you तरी बोल.
हा, I love you.
I love you. सही आहे, पप्पाला लव्ह you बोलली पप्पा हसतोय.
इस इलाके का एक ही टाइगर है, जब वो आता है छा जाता है.
आई दिसत नाही वाटत तुला, ब्लर दिसत असेल आईला.
पप्पा हसते घालतल्या घालत काहीतरी चाललंय दोघांचं.
शूटिंग चालू आहे रे.
शूटिंग बंद आहे, बंद आहे. बोल लव यू आता.
मिसेस आमची अशी आहे.
हा.
गेले पन्नास वर्ष आम्हाला झेललेलं आहे.
ही गिफ्ट हा.
बघ ना मम्मीने काय आणलंय.
बघ इकडं.
मम्मीने आमच्या गिफ्ट आणलेलं आहे, एक नंबर झाला.
झालं का? हा?
दुकाना घेता का?
घेतलं ना पेपे इंग्लिश.
पॅप आहे. पप्पांनी नाव पण घेतलं पॅप आहे.
शॉर्ट फॉर्म मध्ये ना रे.
डायरेक्ट नाव मम्मीचं नाव घेतलं रे पॅप आहे.
इकडे पापा, तिकडे पेपे.
आता आले दीदी.
मला चांगला फोटो काढ काय.
चांगला वाटतो बाबा, मिस्टरांना पाठवायचे तुझ्या.
चड्ड्या घातल्यात का दोघाही?
मॅचिंग घातलं ते मावलं मॅचिंग झालं.
तरच या.
ई, रायबावर जीवाच्या पटावर. ही जिजू का नाही ना अजून?
बाकीचे ही रातची आरती तर एकदम भारी करते हा.
ही लास्टची मुलगी त्यांची.
ही. बघा स्माईल बघा तिची, स्माईल कचकी.
आम्ही आम्ही रे
हे तर डेंजर आहे. ई, कचकी एकाच फिरवला. हा साथ जरा आले आले, दिसली दिसली, झालं आता खपलं.
डबल टॉप येईल तिला.
आंखें लाल हो गई है रो रो के.
ए, साडी तर दिसली पाहिजे काय?
बघितलं ना, आले आले, गाडी नाही दिसली. ओके.
आता दोघं दोघं उभं राहून फोटो काढून घ्या. ए, जा, त्याचे बाई फोटो आहे का?
आता इथे माझी बायको आली बघा.
त्यांचं काढू दे जावाई.
हा, ही माझी बायको हा.
बायको जास्त फोकस केला.
पप्पा पण हसले ई.
ए, घ्यायला ना फोन केला.
ओके.
असं डन डन बोलतो, डन.
डन.
त्या मामीच्या.
आता आमच्या काकी आलेत, त्यांचं प्रोफेशनल काम असतं का, एकदम नाद नाही. हो तिथं राहू रे, फोटो काढायचा आहे. हा चला ओके झालं. आता त्यांची मुलगी आलेली आहे.
दोघं मिळून द्या दोघं.
तिला घाई आहे फोटो काढायची.
कुणाकडे बघायचं मला सांगा पहिले.
तिकडे इकडे.
जिकडे दोन फोन आहेत ना एक हातात, तिकडे बघायची. तिथं कसं आहे बघ, ते वरती एक खाली.
चला आता ही बारकी आली तिची छोटी बहीण. हिने आरती पण केली डायरेक्ट फोटो. हो झालं. पप्पा म्हणतोय काय बोलणार आता मी, हा माझं झाले मला. आली मम्मी.
तुझं झालं की
आता ही मम्मीचं काय झालंय काय माहिती, ती नुसती म्हणते जा जा जा. इकडं म्हणती आपली काय पप्पाला फोन आलाय, बघू आता काय बोलले.
हॅलो, नमस्कार,
ई
धन्यवाद धन्यवाद. हा
ही मम्मी आहे का, ही बायको आहे का त्यांची? पाहिलं कशी मस्त असते ना नाजूक कोणी.
जाऊ दे, संध्याकाळी केला तरी चालतो.
हे बघ ही ती ही भेटली आपल्याला. ही कुठे गेलती का माहिती? सोना आंटी. तुझी देविका भी मिल गई. देविका
ही देविका फुल चमकते चमकते.
पाण्यातली देविका माहितीये ना, डॉल्फिन आठवला असेल.
उद्या येतो सकाळी ना, भेटतो.
हा आजारी आहे.
आता लाव गिफ्टला.
गिफ्ट आणलं गिफ्ट.
तुमची सजावट म्हणजे हाच गिफ्ट आहे मला. नाही माणूस आणलाय मा कशी कशी
काय नाही फोटो
हो झाला.
काय गिफ्ट आणले? काय आणले माणूस? पद्धतशीर तर बड्डे बिड्डे आलो, एका बाजूला उभा राहून आणलाय फोटो
ओके हा आला आलाय नाही एकदम भारी आलाय काकी.
असला आणला ना
आणि तुझा मोठा फोटो आला पाहिजे.
मग तेच तर.
आणि प्रेम ठेवला, प्रेम ठेव.
ए थांबाय,
जा तुझी जा. तुम्ही दोघं सोबत काढा. आती जरा तुझा
ए माणूस तू पण उभा राह ना.
थांब, मला खोलताना व्हिडिओ काढ काढून देतो.
खोला बाप्पा त्याचा गिफ्ट, सरप्राईज गिफ्ट.
ओके झालं.
कुठला कुठे
हम्म.
सरप्राईज गिफ्ट आणलं बाबांना.
हा घ्या.
बाबा कापणार होता तू बाबा.
आला हा. आता माणसने गिफ्ट आणलेले पप्पांसाठी, फुल.
नाही ना, कामाला जायचंय.
आला, आता गिफ्ट फोडतोय, बघू.
चला
फोडा.
चला, हे कडक हा कडक.
माणसने गिफ्ट आणलेले,
अरे ह्याच्या फोटोचे आणले का काय?
काय समजा नाही, काहीतरी आणलेले.
मला वाटलं तुझ्या फोटोचे आणले. ही मानस कडक हा.
मम्मी हसते बघा, मम्मी हसते. एवढं प्रेम बघितलं नव्हतं मी माणसचं कधी, बघितलं ना.
हा, हे खरंच छान केलंय. कुणी केलं एडिट?
एक नंबर,
मस्त केलंय.
नाही खूप छान वाटते. माणसनी माणसनी एवढे कष्टाने आणलेले गिफ्ट मस्त वाले.
छान आहे खरंच, सुंदर आहे, मस्त आहे.
नाद मानस पप्पाचं कालीच जिंकलेले माणसनी, नादच नाद नाद, एकदम भारी भारी, एकदम भारी.
मम्मी हॉलमध्ये लाव आता फोटो. दीदी हॉलमध्ये लावायला छान आहे मोठे. हा
मम्मीच्या चेहऱ्यावर हसू आवरत नाही, एकदम मम्मीला आनंद झालेला आहे या गोष्टीचा, बघितलं ना. हा आता बघितलं, पप्पाला पण आनंद झालेला आहे. आणि मानस कुठे गेला? तो तिकडं मानस.
सगळं माणूस.
हा मानस एक नंबर हा. नाद. पलापली झालेली आहे. हे बॉम्ब कुठं पण फुटतात हे, हे बॉम्ब कुठं पण फुटतात हे. हे बघ, हे बघ, इकडं कुठं पण फुटतात हे. हे बेकार काम आहे. इकडं नादच झालाय, केकची वाट लागलेली आहे. पन्नासावा बर्थडे जोरदार जोरदार जोरदार. मम्मी तर जामच हसते, मम्मीला हसूच आवरत नाही. पन्नासावा बर्थडे मम्मीने हसून घालवलेला आहे, जाम हसून घालवलेला आहे. इकडे बघू शकते दीदी पण जाम हसते. इकडे माझी बायको आहे, तिकडे नाही दादा, आणि इकडे मम्मी जामच जामच हसते. ते आजी तर लय घाबरल्यात, ते तर जीवाला रक्त देत ते बघायला आले फटाका विजले का नाही. आता इकडे पप्पा पळालेले आलेले आहेत. मग आता कसं काय होतं ते.
काढ फोटो,
शॉर्ट नाही घेतला.
मला एक फोटो पाठव.
काकाच्या डोक्यात पडलं.
म्हणजे माझी मला पण
ओके
नाही घेतला.
हा
बारीक बारीक
ओके
पडलं कुर्त्यावर, कुर्त्यावर पडलं, कुर्त्यावर पडलं तुमच्या.
झाला.
अजय शेवाय कोणाला आहे? धन्यवाद धन्यवाद.
आजीने शुभेच्छा दिल्या आहेत. हा का नागेश दादा आलेले आहे,
ये
भाऊजी आलेले आहेत. भाऊजी आता बघू काय करतात ते, काय उत्तरी उचललाय.
या साईडून जा.
ओके झालेलं आहे. अरे खा थोडा.
ये प्रॉब्लेम.
ओके चालेल. हे बिझी बँड दिसतं मला, हे कुठून आले काय माहिती. अरे नुसते फोनवरच येत. आता ते म्हणतात काय घेऊ, पेढा दिला आहे त्यांनी, ते पेढा घेऊन आले, पर्सनली पेढा आणलेला आहे घरून.
पेढा आहे.
क्लोजअप मध्ये घ्या.
ओके क्लोजअप मध्ये आलेले आहेत, एकदम मस्त झालं, बरोबर झाला.
सही आहे.
ओके आता बेटा आलेला आहे, बेटाने कुल्फी आणलेली आहे, कुल्फी मलाही टाकून.
अरे गोड नाही खायचं. हे काय कुल्फी आणली मला पाहिजे.
ओके झालेलं आहे.
हे मला काढ ना अतिशय.
हम्म.
Happy birthday.
धन्यवाद.
काकांनी तर नादच केला का, नंतर शुभेच्छा दिल्या, हॅपी बर्थडे. नाही आता एवढा टेन्शन आलंय ना, मी आजारी आहे ना, तुमचं काय चाललंय?
झाले का सचिन?
हा काय बोल नाही बोलणार याला.
फोटो काढला का?
हा केक केक खाते तो बघा, हा माणूस पण माणूस
हे आतिश
काय बघा, मी सांगितलं होतं तेच म्हणून. बघा इकडं.
हास हास तिकडे बघून हास हास
या काय या काय
हास ना.
रायबा देवा आहे दुसरा देवा.
हा कॉपी केलं का?
हा, त्यांच्या दोघांचा काढ.
मम्मीचं काय चाललंय काय माहिती, मम्मीच गेली वाटतं ओपी आता.
हा स्माइल कर. रायबा रायबा स्माइल रायबा.
आला.
ओके पुढे लाईन पाटील.
ओके घेतलं ना, अरे केक खायचाय का केक?
हा केक पाहिजे ना, या घेऊन तो. या सोना भाभी, या सोना भाभी फोटो काढले राहिले. सोना भाभी राहिले फोटो काढायचे बाबा.
अरे ही कुठं होती भाभी?
ये ये मध्ये ये तू.
भाभी पदर मतलो देविका स्माईल.
ए, काय स्माईल आहे हा?
अरे बॉम्बेवाला माणूस आहे.
मी जिमला जातो गोड नाही खात.
हे फोटो काढ रे. मी मला शुगर आहे ना भाऊ.
मला शुगर नाही पण मी गोड बंद केली. काय म्हणतो
चांगलं आहे. हम्म.
अच्छा असले कॅन्डिडेट होते का? अरे बस.
तुझ्या अंगात आलाय.
इकडे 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 डेंजर डान्स, डेंजर डान्स. या गाणं करा, गाणं करा. या या कसा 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 कसा.
क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।